सोलापूर महानगरपालिकेचे काशिनाथ आमणे तसंच सिद्धेश्वर बँकेचे सूर्यकांत आमणे यांच्या सेवानिवृत्ती निमित्त आमणे मित्र परिवाराच्या वतीनं स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता.
सोलापूर महानगरपालिकेच्या सेवेतून निवृत्त झालेले काशिनाथ आमणे तसंच सोलापूर सिद्धेश्वर सहकारी बँकेतून निवृत्त झालेले सूर्यकांत आमणे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आमणे मित्रपरिवाराच्या वतीनं आयोजित केलेला स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. काशिनाथ आमणे यांनी सोलापूर महानगरपालिकेत उत्कृष्ट सेवा करून सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्गात आपुलकीचं नातं निर्माण केलं. सूर्यकांत आमणे यांनीही सिद्धेश्वर बँकेत उत्कृष्ट सेवा बजावली. एकंदरीतच आमणे परिवारातील सर्व सदस्यांमध्ये सहकार्याची भावना आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून येणारा हा परिवार आहे. त्यामुळं आमणे परिवार कौतुकास पात्र आहे, असे गौरवोद्गार माजी आमदार शिवशरण बिराजदार पाटील यांनी काढले.
केलं पाहिजे तरच त्याला कुटुंब ह्या म्हणला जातो. असे आपण आदर्श घेण्याची काळाची गरज आहे. त्या कलियुगामध्ये असे माणसं भेटणं फार अवघड आहे. आणि परमेश्वराला मी सांगता करतो, परमेश्वरा अशी शक्ती आमच्या सोलापूर जिल्ह्याला दे. एकत्र कुटुंब नांदण्याची पद्धत ठेव. प्रेम, आपुलकी महत्वाचं आहे. मित्रांनो, पैसा संपत्ती महत्व नाहीये. आज शिकवण, संस्कार, विचार, आचार हे किती महत्वाचं आहे. बघितलं, विश्वनाथ आमणे एक जबाबदारी व्यक्ती, अधिकारी असून ग्रामीण बँकेमध्ये एक आदर्श निर्माण केला हो. आज सूर्यकांत आमणे आणि काशिनाथ आमणे.
यावेळी बोलताना माजी नगरसेवक शिवलिंग कांबळे म्हणाले की, माझ्या प्रत्येक यशात आमणे कुटुंबियांनी सहकार्य केलं आहे. सोलापूर महानगरपालिकेचे अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी यांनी काशिनाथ आमणे यांच्या सेवेतील सचोटीचं कौतुक केलं आणि निवृत्त मुख्य लेखापाल श्रीमंत आमणे यांचं काम सर्वांना आदर्शवत आहे असं म्हटलं. बसवराज विंचूरकर म्हणाले की, कोणतंही कार्य असलं की या परिवारातील सर्व सदस्य ते नेटाने पार पाडतात. सामाजिक कार्यकर्ते सिद्धारूढ निंबाळे म्हणाले की, आमणे परिवारातील सर्व बंधूंमध्ये सहकार्याची भावना आहे, त्यामुळं ते सर्वांमध्ये प्रिय आहेत. यावेळी सिद्धेश्वर सहकारी बँकेचे संचालक तथा शिवशिंपी समाजाचे विश्वस्त पशुपती माशाळ, विश्वस्त सिद्धरामप्पा नरोणे यांनीही आपल्या मनोगतात आमणे परिवाराचं समाजकार्यात योगदान असल्याचं म्हटलं. यावेळी व्यासपीठावर शिवशिंपी समाजाचे विश्वस्त दयानंद विजापुरे, शिवशंकर याळगी, अध्यक्ष शिवानंद नसली, निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, केंद्रीय अधिकारी स्वप्नील पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात विदर्भ कोकण ग्रामीण बँकेत सेवानिवृत्त झालेले गंगाधर पाटील तसंच धर्मवीर कर्मचारी संघटनेचे मल्लीनाथ हुणजे यांचाही सत्कार करण्यात आला.
प्रारंभी माजी परिवहन समिती विरोधी पक्षनेते मल्लीनाथ याळगी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र आमणे यांनी केलं. श्रीमंत आमणे यांनी प्रास्ताविक आणि कार्यक्रमाचं नियोजन केलं. सिद्धाराम करजगीकर, प्रथमेश बागेवाडी, सौरभ विंचुरकर यांचं या स्नेहमेळाव्यासाठी विशेष सहकार्य लाभलं.